एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. बांगलादेशातील हिंदूवर जे अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात अहिल्यानगर येथील शेवगाव येथे हा हिंदूंचा भव्य मोर्चा आपण पाहतात.
सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
अहिल्यादेवी नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात आज मंगळवार 10 डिसेंबर रोजी सकाळी सकल हिंदू समाजाकडून बांगलादेशमध्ये हिंदू समुदायावर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात आज शेवगावमध्ये शांतता मोर्चा काढून शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी हा शांतता मोर्चा शेवगावमधील आंबेडकर चौकामधून काढून तहसील कार्यालयावर नेण्यात आलाय. यावेळी हरिभक्त परायण राम महाराज झिंजुरके, शिंदे शिवसेना गटाचे तालुका अध्यक्ष आशुतोष डहाळे, साईनाथ आघाट, डॉक्टर मिरज लांडे, जगदीश दूत, संदीप खरड आदी कार्यकर्त्यांसह सकल हिंदू समाज यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता.
पूर्वीचा अखंड भारताचा तुकडा बांगलादेश, ज्या ठिकाणी हिंदू अल्पसंख्य झाले आणि त्याचा परिणाम तिथल्या राजवटीने किंवा तिथल्या नागरिकांनी हिंदू अल्पसंख्य आहेत म्हणून त्यांच्यावर, त्यांच्या मठ मंदिरावर आणि पूज्य गोमातेवर अनेक प्रकारचे अनेक अशा प्रकारचे अत्याचार, माता भगिन्यांच्यावर जे अत्याचार 3-4 महिन्यापासून चालू आहेत, आम्ही सर्व भारतातील नागरिक, सांप्रदायिक बांधव, हिंदू संस्कृतीविषयी सजगपणे कळवळ असणारे आम्ही नागरिक त्याचा निषेध करून आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी त्याच्याबद्दल कार्यवाही करावी आणि त्या छळातून हिंदूंची मुक्तता करावी, अशा प्रकारची आम्ही या मोर्चाच्या द्वारे विनंती करण्याकरता तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही शासनाच्या पर्यंत आमच्या या भावना कळवत आहोत. लवकरात लवकर हिंदूंचा बचाव करावा अशी आम्ही शासनाला, प्रशासनाला विनंती करत आहोत.